मराठ्यांना आरक्षण कुणबीतच का? तर याच्या आधी दोन वेळेस मराठ्यांना पन्नास टक्केच्या वरती आरक्षण दिलं, पण ते आरक्षण टिकलं नाही. म्हणून मराठ्यांना आरक्षण कुणबीतूनच लागतं आणि ते आम्ही सरकारच्या छाताडावर बसून घेणार म्हणजे घेणार. इथं आम्हाला सरकारच काय, सरकारचा बाप जरी खाली आला तरी आम्ही आरक्षण हे कुणबीतूनच घेणार. आणि आमच्यातले जे काही गद्दार म्हणतात ना का आम्हाला आरक्षण कुणबीतून लागत नाही, आम्ही शान नोकळी आहे, तर तू तुझी तिकडंच होळी करून घे, तुझ्या जीवनाची होळी करून घे, पण तू आमच्यात तोंड घालू नको. कारण चमचा कढईत जरी टाकला ना तरी त्याला ज्यावेळेस हलवू का त्याच वेळेस चमच्याने हलवायचं असतं, नाहीतर चमच्यानी कढईत मुंडकं गुंतवून पडायचं असतं. तसा हा नेपाळ्या म्हणजे चमचा आहे, यांना आमच्या कढईत तोंड घालू नये. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. तर भावांनो बहिणींनो, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर विषय महत्त्वाचा असा आहे आणि आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा. कारण सांगत तुम्हाला मी, जरांगे पाटलांकडून एक नवीन आदेश जाहीर केलेला आहे आणि त्या आदेशानुसार आपल्याला आता वागायचं आहे. या भुरट्या भारट्या राजकीय लोकांकडे लक्ष द्यायचं नाही आणि आपल्याला सगळे मिळून ज्याला जसं शक्य होईल तसं आपल्याला आंतरवाली सराटीला जायचंय. मी येतोय, तुम्ही पण या, बरोबर आहे का? तर मी मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः सोमवारी आंतरवाली सराटीला जाणार आहे. मी आमच्या गावातून आम्ही जवळपास पन्नास फोर व्हीलर गाड्या घेऊन आम्ही आंतरवाली आंतरवाली सराटीला जाणार आहे. आणि आम्ही आमचं म्हणजे टार्गेट आहे तीनशेच्या आसपास मित्र आम्ही जाणार आहेत, मराठा समाजाचे सगळे. जरांगे पाटलांची भेट घ्यायला जाणार आहे, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला जाणार आहे. कारण तो माणूस आपल्यासाठी आंदोलन करू राहिला, म्हणून आपल्याला आपलं कर्तव्य आहे त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहायचं. आपली काय नेपाळीची अवलाद नाही, बरोबर आहे का? बरोबर आहे की नाही? तर जाऊ द्या तो विषय सोडा. त्या नेपाळ्या नोपाळ्यांचं, नेपाळ्याची लय मारली काल त्या भास्करराव जाधव म्हणून आहेत आमदार कोकणचे, त्यांनी लय मारलं नेपाळ्याला, चांगली गाडी बिडी फोडली त्याचीवाली. असंच पाहिजे, भगवान के घर देर आहे अंधेर नाही आहे. तुम्ही जर असं खालच्या पातळीत येऊन कोणाबद्दल जर बोलत असले ना, आणि त्याचा बाप काय म्हणला, त्या चर्शीचा बाप काय म्हणला का जरांगे पाटलांचं डोकं ठिकाणावर नाही आहे, तर आता त्यांना त्यांची लायकी दिसायला लागलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय जास्त बोलायचं नाही आहे. आणि आता हे आंदोलन मराठ्यांनी हातात घेतलेलं आहे, ध्यानात घ्या तुम्ही आता. आणि आंदोलन मराठ्यांनी हातात घेतलं म्हणजे मराठ्यांचा तुम्ही संयम बघू शकता. पण ज्यावेळेस मराठ्यांचा संयमाचा अंत होतो ना, म्हणजे ते काहीतरी आहे ना, मऊ वज्रा होणी कठीण असं काहीतरी आहे, मऊ मेना होणी आणि कठीण वज्रा होणी असं काहीतरी आहे ते, मला काही एवढा अभ्यास नाही, पण ते असं काहीतरी आहे. तसा म्हणजे मराठा आहे. हे मऊ तर डायरेक्ट कापसावानी मऊ आहे आणि कठीण झालं तर मग वज्रांना बी फुटणार नाही, असा मराठा समाज आहे. बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एकदा तरी त्या आंदोलनाच्या ठिकाणाला भेट देऊन या. आणि जर कोणी भाऊ आपले जाऊन आलेले असले तर त्यांचं अभिनंदनच, पण जे भाऊ अजून आपले गेलेले नाहीत त्यांनी जाऊन या. आणि दुसरं, आता एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती, पण आपल्याकडं बऱ्याचशा अंशी शिवजयंती ही तिथीवर साजरी केली जाते. तर तिथीवर की तारखेवर या वादात पडू नका. कोणताही मराठा भाऊ आपला बहीण मराठा आपल्या राजांची जयंती आहे तर ती तिथीवर करायची का तारखेवर करायची याच्या वादात न पडता दररोज जरी शिवजयंती साजरी केली तरीही ती कमी नाही महाराजांसाठी, कारण त्यांचे आपल्यावर उपकारच तेवढे आहेत. बरोबर आहे की नाही? तेव्हा आपल्याला आता आमचं म्हणजे नियोजन जे आहे ना पन्नास गाड्यांचं, आम्ही आता जाणार आहे आणि सगळ्यांना सांगितलेलं आहे का जातानी कुणालाही त्रास होईन असं वागायचं नाही. ती आपल्या महाराजांची शिकवण नाही. महाराजांचं सैन्य एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून जरी गेलं ना तरी त्या शेतकऱ्याच्या शेतातील भुईमुगाच्या एका शेंगालाही कुणी हात लावण्यास लावायचं नाही. त्या बाजरीच्या शेतातलं एक बाजरीचं कणीसही मोडायचं नाही, मकाच्या शेतातलं एक मकाचं कणीसही मोडायचं नाही, असा आदेश महाराजांचा होता. तसाच आम्ही आता कोणालाही त्रास न होता आम्ही आंतरवाली सराटीला जाणार आहे. आणि आपले बरेच भाऊ जेवढे भाऊ बहीण व्हिडिओ पाहतात त्यांना आपली माझी नम्र विनंती आहे का आम्ही सरासरी दीड दोन वाजता म सोमवारी दुपारी दीड ते दोन वाजता आंतरवाली सराटीला पोहोचू. जर तुम्ही असलेच तर शंभर टक्के मला भेटा, तिथं आपण भेटूच. तर आता नेपाळी नुपाळी लोक आहेत, हां, त्यांची अवकात त्यांना आता लोक दाखवायला लागलेली आहेत. म्हणजे माझं सगळ्यांना एक सांगणं आहे, फार आता आबा मी कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचं नाव घेत नाही, त्यांना टोपण नावं दिलेली आहेत मी, त्याच्यावरून तुम्हाला कळतं आणि मला कळतं मी कोणाला बोलू राहिलो, बरोबर आहे की नाही? तर नेपाळी झालं, झेंडूबाम झालं, हे महाशय झालं, त्याला येडपट नाव ठेवली जरांगे पाटलांनी येडपट, तर जाऊन द्या ते येडे येडच आहे, ते येड्याची कुठं नाद लागत. तर ह्या लोकांनी हे बाकीच्या समाजाचं सोडा, त्यांचं आपलं काही देणं घेणं नाही, पण जे लोक मराठा असून मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतेत का त्या लोकांचा मला लय राग येतो.
कारण सांगा तुम्हाला मी. अहो इथं आपला शेजारी, आपण जर त्याला म्हणलं ना का आयला आज माझ्याकडे पीठ नाही रे, मग तो शेजारी आपल्यासाठी त्याला वाटत नाही का बुवा याच्याकडे पीठ नाही म्हणजे हा उपाशी असन, तर तो आपल्यासाठी कधीही उपाशी राहत नाही. तो जास्तीत जास्त काय करेन, एवढं पीठ घेऊन जा, एकदा देईन दोनदा देईन, पण तिसऱ्या वेळेस तो पीठ नाही देणार, तो म्हणून याचं कायमचंच झालं, बरोबर आहे ना. तर आपला शेजारी सुद्धा आपल्यासाठी उपाशी राहू शकत नाही. तर जरांगे पाटील अख्ख्या मराठा समाजाकरता गेल्या आठ दिवसापासून उपाशी आहेत. आणि आपला भुरटा काय म्हणतो तो, मी त्याला शहाण्णव कुळी मानत नाही, त्या नेपाळ्याला मी शहाण्णव कुळी मराठा मानित नाही. आम्ही शहाण्णव कुळी, पण शहाण्णव कुळी मराठा आहे का? कधीच दुसऱ्या मराठ्यांना हलक्यावानी धरीत नाही, बरोबर आहे की नाही? मी शहाण्णव कुळी हे आणि ह्यो ब्याण्णव कुळी हे आणि ह्यो आक्रमाशी अजिबात म्हणत नाही. आरक्षण हक्काचं आहे, आरक्षण भेटणं महत्वाचं आहे. मागासवर्गीय आयोगानं त्यांचा अहवाल दिलेला आहे, त्याच्यात मराठा समाज हा मागास सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला आरक्षण आणि मराठ्यांना आरक्षण कुणबीतच का, तर याच्या आधी दोन वेळेस मराठ्यांना पन्नास टक्केच्या वरती आरक्षण दिलं, पण ते आरक्षण टिकलं नाही, म्हणून मराठ्यांना आरक्षण कुणबीतूनच लागतं. आणि ते आम्ही सरकारच्या छाताडावर बसून घेणार म्हणजे घेणार. इथं आम्हाला सरकारच काय, सरकारचा बाप जरी खाली आला तरी आम्ही आरक्षण हे कुणबीतूनच घेणार. आणि आमच्यातले जे काही गद्दार म्हणतात ना का आम्हाला आरक्षण कुणबीतून लागत नाही, आम्ही शहाण्णव कुळी आहे, तर तू तुझी तिकडंच होळी करून घे, तुझ्या जीवनाची होळी करून घे, पण तू आमच्यात तोंड घालू नको. कारण चमचा कढईत जरी टाकला ना तरी त्याला ज्यावेळेस हलवू का त्याच वेळेस चमच्याने हलवायचं असतं, नाहीतर चमच्यानी कढईत मुंडकं गुंतवून पडायचं असतं. तसा हा नेपाळ्या म्हणजे चमचा आहे, यांना आमच्या कढईत तोंड घालू नये, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? सरकारने याच्या आधी दोन वेळेस, म्हणजे सरकार फसवतं मराठ्यांना, गेल्या चाळीस वर्षापासून सरकार मराठ्यांना फसवतं. कसं, तर तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देतो. अरे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण कोर्टात टिकतच नाही. त्याच्यामुळं आ जरांगे पाटलांचं ठाम म्हणणं आहे की आम्हाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण लागतच नाही, आम्हाला आरक्षण हे पन्नास टक्केच्या आत लागतं आणि त्यातले त्यात कुणबीतच लागतं.
बरोबर आहे की नाही? आता या आरक्षणाची फोड करून जर सांगितलं म्हणजे माझी छोट्याशा बुद्धीत जेवढं बसन तेवढं मी थोडं तुम्हाला सांगतो. याच्यात समजा तीस टक्के आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे तीस टक्के, त्याच्यात N T V J N T हे साडेतीन टक्के आणि ते साडेतीन टक्के याच्यात वंजारी, धनगर हा समाज त्याच्यात आहे. त्या त्या बाकीच्या आरक्षणात, उरलेल्या आरक्षणात N T V J N टीच्या लोकांचा काही संबंध येत नाही. त्याच्यामुळं मराठा जरी आरक्षणात आला तरी हा धनगर, वंजारी यासारख्या समाजांना याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. तेव्हा ह्या समाजातील लोकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही मराठ्यांच्या पाठीमागे उभा राहा आणि तुम्हाला एस सी एस टीत जायचंय तर त्यावेळेस तुम्हाला मराठाच मदत करणार आहे, हे ध्यानात ठेवा. आणि उरलेलं जे आरक्षण आहे साडेतीन टक्के, तीस टक्क्यातून साडेतीन टक्के गेल्यानंतर उरलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण कुणीतरी एकटाच खातोय, हा जरांगे पाटलांचा मुद्दा आहे. आरक्षण कशाच्या याच्यावरती असतं तर आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणावर असतं. समजा मराठा समाजाची लोकसंख्या बत्तीस टक्के दाखवली, याच्यात कुणबी सोट आहे बरं का, तर सरासरी बत्तीस टक्के लोकसंख्या दाखवली मराठा समाजाची, तर याच्यात सरासरी मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण हे भेटायलाच पाहिजे. तुमच्या ध्यानात येत असलं तर बघा, असं आहे एखाद्या बर मग आता समजा पन्नास टक्के आरक्षण गायब झाले म्हणजे याचा अर्थ असा की शंभर टक्के लोकसंख्या संपली मराठा सोडून. मग अशी कोणती लोकसंख्या आहे की ती दीडशे दीडशे टक्के लोकसंख्या कशी असन, बरोबर आहे की नाही? मग मराठ्यांच्या वाट्याचं आरक्षण गेलं कुठं, ते खातंय कोण, याचा बारकाईने विचार केला जरांगे पाटलांनी. म्हणून जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे. आणि पन्नास टक्केच्या वरती आरक्षण टिकत नाही कोर्टात, म्हणून आम्हाला पन्नास टक्केच्या आत आरक्षण लागत. तुमच्या ध्यानात येतं का भावांनो बहिणींनो? आपल्याला फसवण्यासाठी पन्नास टक्केच्या वरचं गाजर दिलं जातं. नारायण राणे समितीना पन्नास टक्केच्या वरती सोळा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं, पण ते कोर्टात टिकलं नाही, असं दोनदा झालेलं आहे. म्हणून आपल्याला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण घ्यायचं नाही, आपल्याला आरक्षण हे पन्नास टक्केच्या आतच लागतं आणि ते आपण घेणारच घेणारच. याच्याकरता मराठ्यांचा किती पैशावाला माणूस असू द्या आणि कितीही गरीब माणूस असू द्या, हे दोन माणसं ज्यावेळेस एकत्र येतील आणि आंदोलनाला पाठिंबा देतील त्यावेळेस ही गोष्ट सहज शक्य आहे. बरं, लोक काय सांगतात का मराठा लय पैशावाला आहे, कारखानदार मराठा आहे, आमदार मराठा आहे, खासदार मराठा आहे, कंपन्या आहे मराठ्यांच्या, अमकं आहे मराठ्या. अरे सगळं खरं आहे, पण ते एकच घर पैशावालं झालं, त्याच्या कारखान्यात काम करणारा लेबर सगळ्यात खालचा अडीचशे रुपये रोजानी काम करणारा लेबर तो पण मराठ्याचाच आहे ना. का असं आहे, कारखाना मराठ्याचा आहे म्हणल्यानंतर त्या लेबरला अडीचशेच्या ऐवजी अडीच हजार रुपये पगार आहे का? आहे का? कारखाना एकाच मराठ्याचा आहे. तसंच बरं, कारखाने फक्त मराठ्यांचेच आहेत का? इतर इतर समाजातील कोणत्याही माणसांचे कारखाने नाही, कंपन्या नाही. किती दाखवून देऊ मी तुम्हाला? अहो, भाजीपाला विकणारा माणूस जर सात हजार कोटीची त्याची इस्टेट तयार होऊ शकते भाजीपाला विकणाऱ्या माणसाची, बर मग त्याला आरक्षणाची गरज आहे का? बरोबर आहे का नाही? मग अशी जी लोक आहेत ह्या लोकांमुळं आपल्याला त्रास होऊ राहिला. पण आपल्याला आंदोलन शांततेत करायचंय. आपल्याला जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे आंदोलन शांततेतच झालं पाहिजे. आणि आता दुसरा मुद्दा सांगायचा असा की शिवजयंती येणार आहे, एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. तर शिवजयंती आपल्याला थाटात साजरी करायची. जे लोक तिथीवर करतात त्यांनी तिथीवर करायची थाटात, जे लोक तारखेवर करतात त्यांनी तारखेवर साजरी करायची थाटात. बरोबर आहे की नाही? तेव्हा अजिबात टेन्शन नाही. आणि आता दहावी बारावीचे पेपर चालू होणार आहेत, तर आपल्या आंदोलनामुळं आपल्या लेकरांना कोणताही त्रास होता कामा नये. ध्यानात घ्या तुम्ही, मराठ्यांचा इतिहासच असा आहे की मराठा स्वतःपासून कुणाला त्रास होऊन देत नाही. अठ्ठावन्न मोर्चे काढले, मोर्चा पुढं गेल्यानंतर पाण्याची एक बाटली त्या मैदानावर सापडत नाही, याला मराठा म्हणतात. आपलं पाहून बऱ्याच जणांनी मोर्चाची काय म्हणते त्याला कॉपी केली, कॉपी बऱ्याच जणांनी केली, पण कुणालाही ते सक्सेस झालंच नाही आणि होणार नाही. कारण सांगत तुम्हाला मी, तुम्ही आमच्या मोर्चाची कॉपी करू शकता, जरांगे पाटलांच्या आंदोलनाची तुम्ही कॉपी करू शकता, पण जरांगे पाटलांच्या अंगात, मराठ्यांच्या अंगात जे संस्कार आहे ते संस्कार तुम्ही कुठून आणता? ते संस्कार रक्तातून राहतात आणि त्याच्यासाठी खानदानी पाटलाचं रक्त अंगात असावं लागतं. ध्यानात येतं ना तुमच्या? का उठलं आणि केलं आंदोलन, बरं तुमच्यात हिंमत आहे ना तर तुम्ही जरांगे पाटलांसारखं उपोषण करून दाखवा. बरोबर आहे की नाही? आता पहा तुम्ही, याच्यात गंमत झालेली आहे. काल परवा धनगर आरक्षणाचा निकाल लागला, त्याच्यात कोर्टाने धनगर आरक्षण फेटाळलं.
बरोबर आहे का? म्हणजे आतापर्यंत धनगर समाजाला सुद्धा सरकारने गाजरच दिलं ना. इतके दिवस काय भेटलं त्यांना? गाजरच भेटलं. मग तुम्ही विचार करा, जर आता मराठ्यांना मागास सिद्ध करून कुणबीत घ्यायचंय तर याच्या आधी जे लोक ओबीसीत गेले त्या किती लोकांना मागास सिद्ध करून कुणबीत घेतलं, ओबीसीत घेतलं, हे तुम्ही पहा. हे तुम्हाला सापडतं का पहा तुम्ही एकदा, बरोबर आहे की नाही? म्हणजे आता पहा तुम्ही बरं का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणाचे खरे जनक शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण चालू केलं. एस सी एस टीसाठी त्यांनी पहिल्या प्रथम आरक्षण जाहीर केलं आणि त्याच्यानंतर ज्या जाती मागास आहेत पण त्यांना आरक्षण नाही आहे, अशा जातींसाठी ओबीसी आरक्षण काढलं होतं. तुमच्या ध्यानात येतं का? अशा जे मागास आहेत, मागास सिद्ध झालेल्या आहेत जाती, त्या एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार, जातीनिहाय जनगणनेनुसार ज्या जाती मागास सिद्ध झालेल्या होत्या त्यांच्यासाठी ओबीसी आरक्षण काढलं होतं. आणि त्याच्यात हे जी महाशय आहे का, यांची जात ओबीसी आरक्षणात नव्हती, ती जात आपल्याच एका मराठा नेत्याच्या फक्त एका जी आरमुळं आरक्षणात घुसलेली आहे. त्या जातीनी मागासलेपण सिद्ध केलेलं नाही. जर करेल असन तर तुम्ही त्याचा पुरावा द्या मला व्हिडिओत. आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे काही गोष्टी अशा आणि काही गोष्टी अशा आहेत. तेव्हा भावांनो बहिणींनो, समाजात आपण काय आणि इतर समाज काय, फक्त मला एवढं सांगायचं आहे की कुणीही कुणाच्याही ताटातलं घेऊन खायचा प्रयत्न करू नका. जे ज्याच्या हक्काचं आहे ते त्याला द्या, ते त्याला भेटू द्या ना, बरोबर आहे की नाही? जे तुमचं आहे ते तुम्हाला मी माझ्या स्वखुशीनं द्यायला पाहिजे आणि जे माझं आहे ते सुद्धा तुम्ही मला स्वखुशीनं द्यायला पाहिजे. इत आत्तापर्यंत इतर समाजांना आरक्षण भेटत गेलं त्यावेळेस कोणत्या मराठ्यांनी आंदोलन केले का यांना भेटू नये, यांना दिलं नाही पाहिजे, असं आंदोलन कधीच कोणत्या मराठ्यांनी केलं नाही. म्हणजे मराठा हा खरोखर मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिला, पण त्याच मराठ्यांना आरक्षण भेटायच्या वेळेला बऱ्याच जणांच्या पोटात कळ आली, काही जणांच्या छातीत कळ आली. तेव्हा भावांनो बहिणींनो, आरक्षण भेटणारे आणि आपण घेणारे. आणि मी सोमवारी दुपारी दीडच्या न आसपास आंतरवाली सराटीत तुम्हाला भेटणार आहे. मला भेटणार ना कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.